नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेल्या आहेत, तरी पण त्यांना क्लास करून ब्लाऊज व्यवस्थित येत नाहीत. तर आपण मराठीमध्ये सविस्तर आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ असतात ती मराठीमध्ये सविस्तर माहिती सांगत असते. तर बऱ्याच मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडतातही, तुम्हालाही आवडत असतील किंवा तुम्ही नवीन जॉईन झालेला असताना माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब बटन जे असतं ते दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं. त्यासाठी सबस्क्राईब बटन दाबायचं आहे आणि त्याच्या खाली एक बेल आयकॉनची घंटी असते, ती दाबून ठेवली की म्हणजे तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत येत असतो. त्यासाठी नंतर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करायचा आहे, जेणेकरून लाईक केल्यानेही आपलं जो चॅनल आहे ती रँकिंगमध्ये जात असतं. त्याच्यासाठी खूप जणींना गरज आहे मराठीमध्ये ब्लाऊज शिकण्याची, खूप जणींना गरज आहे असं मला भासून येतं, प्रत्येक वेळेस भासून येतं. तर तसंच तुम्ही जसं तुम्हाला सर्च करता आलं आहे तसंच तुम्ही दुसऱ्यांनाही सर्च करता यावं, त्यासाठी लाईक बटन जे आहे ते दाबायचं आहे, जेणेकरून फास्टमध्ये प्रत्येक महिलांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे त्यासाठी. तर इथे पहा, हा मी कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे आपल्याकडे, म्हणजे भरपूर आहेत कस्टमरचेच, नेहमी मी सांगत असते आपल्या चॅनलमार्फत. तर इथे पहा, हा जो आहे तो अस्तरचा ब्लाऊज आहे. तर मी ब्लाऊजवरून पेपर कटाई करून म्हणजे का करून आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे तर ते सांगणार आहे. कारण आपल्याला 80 सेंटीमीटरमध्ये 40 छातीचा जो ब्लाऊज असतो तो परफेक्ट बसत नाही, मग अस्तर वेस्ट जातो. अस्तरवर जर तुम्ही डायरेक्ट कटिंग केली तर अस्तर जो आहे तो वेस्टमध्ये जास्त कपडा जातो. त्याच्यामुळे आपल्याला पेपर पॅटर्न जर कट करून तुम्ही ठेवला तर तुमचा कपडा ॲडजस्ट होतो किंवा पार्ट जे आहे ती कुठे कुठे काय ॲडजस्टमेंट करायची असते ती सर्व कुठे तुम्हाला जोड द्यायची जी सुद्धा गरज लागत नाही. 80 सेंटीमीटर जरी तुमच्याकडे अस्तर असेल तरी पण तुम्ही अशा प्रकारे पेपर पॅटर्न ठेवून यूज करू शकता. तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून मी जे काही माहिती देणार आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजली पाहिजे. अगदी मराठीमध्ये सविस्तर सांगत असते. तर इथे पहा, ब्लाऊजवरची मापे जी आहे ती कशी घ्यायची आहे ती सांगणार आहे. आता आपण हे काय केलेलं आहे, पेपर, न्यूज पेपर जो आहे तो प्रत्येकीकडे असतो, तो घेतलेला आहे. न्यूज पेपर घेतलेला आहे, तो मी सिंगल घेतलेला आहे. सिंगल पार्ट काढून सुद्धा तुम्ही ठेवू शकता, डबल पार्ट काढायची सुद्धा गरज लागणार नाही. तर इथे पहा, हा सिंगल घेतलेला आहे मी.
एक पेज जो असतो आपला, तर डबलचा एक पेज असतो, तो पेज घेतलेला आहे मी न्यूजपेपरचा. म्हणजे आपला पेपरही कमी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होणार आहे मापे सगळी आणि वाटोळही होणार नाही हा पेपर. तर इथे पहा, हा जो आहे तो कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर म्हटलं की कशा प्रकारे मापे घ्यायचे असते हे तुम्हाला सांगावं म्हटलं. तर इथे पहा, आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग जो आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण छाती किती आहे ती समजते. तर त्यासाठी काय करायचं आहे, जी काजी बटन पट्टी जी असते त्या साईडने तुम्हाला हा जो गळ्याचा भाग आहे तिथून तुम्हाला व्यवस्थित असा मोंडा जिथे बाही जॉईंट झालेली असते, हे पहा, जिथे बाही जॉईंट झालेली असते तिथपर्यंत असा टेप जो आहे तो ठेवून पाहायचा आहे. आता हे ब्लॅक कलरचा मापाचा ब्लाऊज दिलेला आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्हाला असं काही एवढं झूम करून तुम्ही पाहू शकता. तर इथे 10 भरलेला आहे, 10 भरलेला आहे. तर हे कितवा भाग झाला आपला छातीचा, चौथा भाग आहे. 10 आहे तर हा पूर्ण 40 छातीचा ब्लाऊज आहे. तर 10चा पाडा जर तुम्ही 40 4 वेळेस म्हटला तर किती होतं, 10 1 10, 10 2 20, 10 3 30, 10 4 40. म्हणजे चौथा भाग आपला किती झालेला आहे, 10. नाही समजलं तर तुम्हाला हे असं करायचं आहे, 10 10 आणि 10 किती झाले 20, 20 आणि तिसरा भाग किती झाला 30, चौथा भाग किती झाला 40. अशा प्रकारे विभाजन करायचं आहे. नंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. आता घडी आपल्याला अशी टाकायची आहे, हे काय अशी टाकायची आहे, 10 छाती आहे, छातीमध्ये आपल्याला 2 इंच मिळून घ्यायचं आहे. मार्जिनसाठी जे एक्स्ट्रा कपडा लागत असतो ते घ्यायचं आहे. पण अगोदर आपण आता ही उंची घेऊ. तर इथे पहा, शोल्डरपासून ब्लाऊज धरायचा आहे तुम्हाला, ते खाली कमरेपर्यंत धरायचं आहे. तर इथे पहा, हा जो आहे तो 14 इंच आहे. तयार किती आहे 14. 14मध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचे आहे. तर उंची आपल्याला अशी टाकून घ्यायची आहे. तर इथून टेप धरायचा इथपर्यंत. 14मध्ये 1 इंच मिळवल्याच्या नंतर किती झालं 15. मग बॅक साईडला आपल्याला 15 घ्यायचा आहे आणि फ्रंट साईडला म्हणजे पुढच्या साईडला आपल्याला 15.5 घ्यायचा आहे. तर अगोदर आपण बॅक साईड कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे काय केलेलं आहे, हे 10 10 आणि 1 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनसाठी लागणार, म्हणजे टोटल आपली घडी झालेली आहे 12. तसंच या साईडने खालच्या साईडने आपल्याला 12ची घडी मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ह्या बॉक्स जो आहे तो व्यवस्थित असा समजला पाहिजे त्यासाठी. हे पहा, नंतर इथूनही आपला 14 हे 15ची आहे का उंची चेक करायची, सेम इकडची आहे का तशीच. तर इथे पहा, मागे पुढे झालेला आहे, तर असं काही चेक करून तुम्हाला पाहायचं आहे. तर इथे आलेला आहे, तर हा जो आहे तो मागे खाली गेलेला आहे भाग, तर आपण व्यवस्थित करून घेते. तर असा अंदाजे जर तुम्ही केलं तर हे असं खालीवरती होत असतं, त्याच्यासाठी आपल्याला परफेक्टच मापे घ्यायचे असतात. तर हा बॉक्स तयार करून घेतो आपण.
हे पहा, अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हा जो आपण पुढचा जो भाग आहे, आता हा झाला आपला पाठीमागलचा, हा झाला आपला पुढचा, किंवा तुम्ही हेही पुढचा करू शकता. फक्त आपल्याला उंची आणि रुंदी जी आहे ती छातीची ती घेतलेली आहे आपण व्यवस्थित. तर अशा प्रकारे डबल तुम्हाला मापे टाकायची गरज लागणार नाही, त्यासाठी तुम्ही असे एकावर एक दोन पार्ट ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, आणि हे जे आहे ते आपला बॅक साईडचा भाग आहे 15, तर पुढच्या साईडला आपल्याला किती लागणार आहे 15.5. तर इथे 15.5ची मार्किंग करून घेऊ, जेणेकरून आपल्याला सोपं जाईल की कटिंग करायला पेपर. त्याच्यामुळे तुमचा शोल्डर जे आहे ती सोपं जातं, तुम्हाला सेम शोल्डर जे आहे ती डबल माप टाकायची गरज लागत नाही. त्यासाठी आपण हे पुढचाही पॅटर्न लगेच इथे आखून घेऊ. ओके, आता ही रेषा जी आहे आपली ती पुढच्या साईडची, ही जी आहे ती बॅक साईडची. मग आपल्याला कटिंग करताना या वरच्या पेपरवर आपल्याला पुढचा पार्ट टाकायचा आहे, खालच्या पेपरवर आपल्याला बॅक साईड टाकायची आहे. मग आपल्याला बॅक साईड टाकायची आहे तर आपण इथे काय करणार आहे, बॅक साईडला अर्धा इंच आपण वरती घेऊन इथे मार्किंग केलेलं आहे, तिथे मार्किंग करून तिथे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला काय टाकायचं आहे, आपण हे टाकलेलं आहे छातीचा भाग, हे टाकलेलं आहे उंची. आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. आता शोल्डर जे आहे ते कसं मोजायचं आहे, हे अशा प्रकारे ठेवायचं आहे ब्लाऊज व्यवस्थित असा. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घेतला, हे अशा आले पाहिजेत. आणि इथून हे असं या शोल्डर पासून जिथे बाही जॉईन झालेली आहे त्या बाहीपासून ती दुसरी बाही आहे तिथपर्यंत आपल्याला असा टेप ठेवून घ्यायचा आहे. तर इथे किती झालेला आहे, 11 भरलेला आहे, पूर्ण शोल्डर 11 भरलेला आहे. तर आपल्याला 11चा हाफ करायचा आहे. 11चा हाफ किती येतो, 5.5. तर इथे आपल्याला 5.5 मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, आता इथून झालेलं आहे. तर आता आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. गळ्याची रुंदी शक्यतो किती घ्यायची आहे आपल्याला, 2.25. 2.25 का घ्यायची आहे की डीपमध्ये खालचा जो गळा आहे तो उंचीला किंवा जास्त असेल तर त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे 2.25 2चा वरची गळ्याची रुंदी घ्यायची असते. खाली डीपपर्यंत 10 9 म्हणजे 8.5 8च्या नंतर ते खालची उंची जी आहे गळ्याची तिथून आपल्याला अशा प्रकारे मापे घ्यायचे असतात. तर त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे की शोल्डरनुसार मोंडा खोली किंवा गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर किती टाकायचं, मोंडा किती टाकायचा, हे सर्व जे आहे तर मी ती अपलोड केलेलं आहे. त्याची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता इथे पहा, ह्याची आपल्याला गळ्याची रुंदी बघायची आहे म्हणजे उंची.
रुंदी टाकण्यासाठी आपल्याला उंची बघायची आहे. तर इथे पहा, हा जो गळा आहे तो किती आलेला आहे 7. मग आपल्याला 7 गळा आहे तर आपल्याला इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे 2.5. किती टाकायचे हे आहे 2.5. 2.5 आणि हे किती झालेलं आहे आपलं, हे झालेलं आहे आपलं 3. शक्यतो 3.25च घ्यायचं आहे असा जर प्रॉब्लेम असेल तर, कारण हे कमी गळा असल्यामुळे आपल्याला शोल्डर तयार 2.5 पाहिजे आहे आणि गळ्याची रुंदी ही 2.5 पाहिजे आहे. 2.5 आणि 2.5 किती झालं 5. 5 आणि इकडे शिलाईसाठी लागणार असतो म्हणजे बाही जोडताना अर्धा इंच, इकडच्या साईडने 0.75 इंच. टोटल आपल्याला शोल्डर किती लागणार, 2.5मध्ये 0.25 इंच जर मिळवलं तर किती होतं 3.25. अशा प्रकारे हे शोल्डर जे आहे तुमचं ते 3.25 झालं पाहिजे. तर हे पहा, अशा प्रकारे 3.25 झालेलं आहे आणि इथून या 2.5 भरलेलं आहे. तर हे अशा प्रकारे आपण ही जे आहे ते आपण 2.25 घेतलेलं आहे. 2.25 कधी घ्यायचं आहे, ज्यावेळेस तुमचा 8च्या नंतर उंची ज्या गळ्याची आहे 8च्या खालची 8, 8.5, 9, 9.5, 10, 10.5, 11 जे आहे तिथे तुम्हाला हे असं गळ्याची रुंदी 2.25 घ्यायची आहे. आता आपल्याला हे किती झालेलं आहे, हे 5.5 झालं पूर्ण शोल्डर. आता शोल्डरवर टाकायचं नाही आपल्याला मोंडा खोली, आपल्याला मोंडा किती टाकायचा आहे, 40 छातीला 6 टाकायचा आहे. किती टाकायचा आहे, चार्टनुसार मोंडा टाकून घ्यायचा आहे 6. आणि इथून आपल्याला 10चा जो चौथा भाग आहे छातीचा तो टाकून घ्यायचा आहे इथं इथे. आता इथे मार्किंग केलेलं आहे आपण. आता इथून तुम्हाला हे जे पॉईंट आहे इथून व्यवस्थित चेक करून पाहायचं आहे. 6.5 भरलेला आहे आणि हे किती झालेलं आहे 6. इकडे हे आपल्याला 6 घ्यायचं आहे आणि इथून हे 6.5चा आलाय का पॉईंट व्यवस्थित चेक करायचा, तर आलेला आहे परफेक्ट आपला. हे पहा अशा प्रकारे. नंतर हा बॉक्स सेम झालेला आहे आता आपला, म्हणजे ही बाजू सेम 6 6 6.5 6.5. नंतर बॅक साईडचा जो मोंड्याची खोली आहे ती आपल्याला टाकायची आहे 1.25. किती टाकायची आहे 1.25 आणि 6 आहे, हा 6चा मध्य करायचा आहे आपल्याला 3 आणि हे छातीचा चौथा भाग किती आहे तर 10. तर हे आपल्याला का टाकून घ्यायचं आहे की ज्यावेळेस आकार व्यवस्थित जमत नाहीत नवीन शिकणाऱ्यांना, त्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे आकार टाकून गोल आकार टाकण्यासाठी हे मापे जे आहेत ती सांगत असते. म्हणजे हा मध्यापासून ते आपल्याला छातीचा चौथा भाग आहे तिथपर्यंत पॉईंट केला की हा मधला जो आकार आहे तो असा गोलमध्ये येत असतो त्यासाठी. आणि पुढचा जो मोंड्याची खोली आहे ती टाकायची आहे आपल्याला 0.75 आणि हाच पॉईंट आपल्याला घेऊन इथंच मिळून टाकायचा आहे. हे पहा अशा प्रकारे ह्या मिळून घेतलेला आहे, म्हणजे हा अर्धा इंच आपला भाग झालेला आहे. आता पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला.
तर हे पहा, जिथे तुमचं शोल्डरपासून कटोरी जॉईंट केलेली असते तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. सोपं आहे एकदम. तर हे 4 आलेलं आहे, 4 आलेलं आहे तर आपल्याला शिलाई सहित किती घ्यायचं आहे, 1.5 इंच मिळून घ्यायचं आहे. म्हणजे 4 इथे आलेला आहे, 5.5चा आपल्याला पुढचा गळा उंची घ्यायची आहे. तर इथे तयार तुमचं 4 आहे. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागतं, अर्धा इंच कटोरीसाठी लागतं आणि अर्धा इंच आपल्याला गोल राऊंड देण्यासाठी लागतं. तर हे अशा प्रकारे मार्किंग करत असते मी. जे माझी पद्धत आहे तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते नेहमी. आणि तुम्ही लक्ष देऊन जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हालाही तुमचे ब्लाऊज स्वतः घरबसल्या शिवू शकतात. तर आता आपल्याला स्वतःच्या पायावरही उभं राहू शकतात. आता क्रॉसपट्टी शक्यतो काय होतं की मापाचे ब्लाऊज जे आहे ती कुणाकुणाच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. हे जी ब्लाऊज आहे ती कस्टमरचा आलेला आहे, कुठे शिवलेला आहे मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, माझी पद्धत क्रॉसपट्टीची घेत असते. 3.5 आहे माझी क्रॉसपट्टी आणि या साईडने घेतलेले आहे 3. कुठल्याही साईजला आपल्याला हीच क्रॉसपट्टी ठेवायची आहे, कुठल्याही माप असो. आता इथे 3 वर मार्किंग करायचं आहे. जशी आपण इकडच्या साईडने 3 मार्किंग केलेली आहे तशीच या साईडने 3चा असं सरळ पॉईंट घ्यायचा आहे. हे पहा, असा सरळ पॉईंट घेतला. सरळ पॉईंट घेतल्याच्या नंतर आता ही 10ची आपली घडी, म्हणजे हे पूर्ण किती आहे आपलं, आता ही 12ची घडी आहे. 12ची घडी आहे तर आपल्याला असाच टेप दुमडवून घ्यायचा आहे. 12चं निम्म करायचं आहे, किती येतो 6. 6 आलं म्हणजे आपलं सेम कुठलं आलं, मोंडा आणि कटोरी आपली सेम आलेली आहे. असाच गोल राऊंड 3.5चा जो पॉईंट आहे आपला क्रॉसपट्टीचा तिथे असा गोल राऊंड द्यायचा आहे. हे पहा, असा आकार आला. नंतर आपल्याला पुढच्या ही जी साईड पीस असतो तिथे आपल्याला 2.5चं अंतर लागतं. इथं तयार 1.5 होतं आणि आपल्याला शिलाईसाठी कटोरी जॉईंट करायला अर्धा आणि मोंड्याची साईड जॉईंट करायला अर्धा, दोन्ही मिळून आपलं 1 इंच एक्स्ट्रा लागतो आणि राहिलेला भाग जो आहे तो 1.5 इंच राहत असतो. आता इथून आपण हे अर्धा इंचावर गोल राऊंड घेतलेला आहे पुढचा, मग आपल्याला इथून काय करायचं आहे, ही पॉईंट इथं अर्धा घ्यायचा आहे वरच्या साईडने, अर्धा इंच वरच्या साईडने घेतलेला आहे आणि हे पॉईंट इथे मिळवायचं आहे आणि हे पॉईंट इथे मिळवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे ही झाली आपली कटोरी. ओके, ही झाला साईड पीस, ही झाली कटोरी. आता आपल्याला ही जी पेपर आहे ती कट करताना कसा कट करायचा आहे तर ते सांगते. आता ही आपला 15.5ची पॉईंट आहे. इथून आपल्याला काय करायचं आहे, असाच पेपर हा मागचा मोंड्याची खोली आहे ते पूर्ण कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ही शोल्डर उतरुनी म्हणून बऱ्याच जणींचे प्रॉब्लेम येत असतात, त्यासाठी आपल्याला 0.25 इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा गळा उतरला नाही पाहिजे त्यासाठी.
अशा प्रकारे. नंतर अगोदर मी काय करणार आहे, ही पुढचा भाग जो आहे तो कट करून घेणार आहे. कमरेच्या साईडने अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे, खालच्या साईडने, फक्त कमरेच्या साईडने, वरी घ्यायचं नाही आपल्याला. वरचा आहे तो पॉईंट आहे, फक्त आपल्याला इथे अर्धा इंच खालच्या साईडने आतमध्ये घ्यायचा आहे. आतमध्ये म्हणजे इकडच्या साईडने. आता हे आपण हे पूर्ण कट करून घेऊ. दोन्ही पेपर मी सोबत कट करणार आहे. बॅक साईडचा भाग गळ्याची उंची नंतर कट करणार आहे. तर हे पहा अशा प्रकारे कट झालेला आहे. आता पाठीचा जो भाग आहे तो आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि हा पुढचा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला, कटोरी आणि क्रॉस पट्टी. हे पहा झालेला आहे आपला पुढचा पार्ट कटिंग झालेला आहे. आता याच्यात आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे आणि ह्या पाठीचा साईड जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता इथं पाठीचा पार्ट आहे तर आपल्याला अर्धा इंच इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. आपण मार्किंग केलेली आहे, इथं पाहू शकता तिथे ही आपली कितीची आहे, 15ची मार्किंग आहे ती, म्हणजे बॅक साईडला आपल्याला 15 पाहिजे, पुढच्या साईडला किती पाहिजे 15.5, कारण आपल्याला पुढच्या साईडला 3 शिलाई असतात, क्रॉसपट्टीच्या 2 आणि शोल्डरची 1, बॅक साईडला कमराची 1 आणि शोल्डरची 1, दोनच असतात, त्याच्यामुळे 1 इंच घ्यायचा आहे. हे पहा हे कट झालेलं आहे. आता आपण बॅक गळ्याची उंची टाकून घ्यायची, 7 होती, इथे 2.5 घ्यायचा आहे बॅक साईडचा, म्हणजे आपण दोन्हीही पुढचा आणि पाठीमागीलची गळ्याची रुंदी जी आहे ती किती घेतलेली आहे 2.5. बॅक साईडचा गळा मोजला होता आपण, किती होता 7, 7 मध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 7.5ची आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गोल आकार देऊन, हे पहा अशा प्रकारे, आणि हे कट करून टाकायचं आहे. हे पहा झाला हे पाठीचा पार्ट आणि हे जे आहे ते आपले पुढचे पार्ट आहे. तर हे साईडला ठेवून देऊ आणि बाहीची कटिंग आणि कटोरी वाढून घ्यायची आहे, छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी. तर आपण बाहीची कटिंग करून घेऊ. आता इथं बंद बाजू आहे, इकडे आहे ती ओपन बाजू आहे. बंद बाजूकडून आपल्याला लांबी टाकून घ्यायची आहे ब्लाऊजवरून मोजून. तर हे पहा अशा प्रकारे ब्लाऊजची लांबी घ्यायची आहे. तर हे आहे किती 8.5, 8.5 तयार आहे. तर आपल्याला हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे किती घ्यायचे आहे, 1 इंच वाढून घ्यायचे, म्हणजे 9.5 लांबी घेतलेली आहे. ही किती घ्यायचं आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग किती आहे 10, 10 मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे, म्हणजे 10.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे. का घ्यायची आहे 10.5ची, का घ्यायची आहे की ज्यावेळेस तुम्ही 2 इंच मार्जिनसाठी घेतात त्यावेळेस तुम्हाला 10.5ची घ्यायची आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच मार्जिन घेत असतात त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भागच घ्यायचा आहे, 10 तर 10च घ्यायचा आहे, 1.5 इंच एक्स्ट्रा घेत असाल त्यावेळेस. तर आता हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. हा बॉक्स आहे, हा जे आहे ते मोंड्याची बाजू, इकडची आहे ती दंड बाजू आहे. तर 10.5चा मध्य करायचा आहे आपल्याला, 5.25, 5.25 केलेला आहे. आता ही बाही जी आहे ती कितीची होती, 8.5ची होती. 8.5ची आहे तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.75. किती घ्यायची आहे, 2.75. नंतर हे पहा, इथून आपण एक्स्ट्रा मार्जिनसाठी म्हटलेलं आहे ना मी तुम्हाला 2 इंच, ते आपण इथे 2 इंच घेतलेलं आहे. पहा, ही जी 2 इंच घेतलं त्यावेळेस आपल्याला 10.5 घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही इथे 1.5 इंच घेताल त्यावेळेस तुम्हाला 10च घ्यायचं आहे. आता हे जे मधला भाग आहे आपला मध्य केलेला, तिथे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर इथे 1 आणि 1 आणि हे 1, ही झाले आपले 3 भाग, 1 2 3, 3 भाग झाले. की पहिला जो आहे या साईडचा जो आहे तो झाला आपला बॅक साईडचा, हा झाला आपला फिश आकार द्यायचा. आता कसा फिश आकार देते ही तुम्ही पाहू शकता. इथून आपल्याला असाच सरळमध्ये इथे मिळवायचा आहे. कुठे मिळवायचा आहे हे पहा, इथे मिळवायचं आहे. डायरेक्ट मी इथं मिळवलं का नाही, आपण कुठं घेतलंय, खालच्या बाहेरच्या साईडने घेतलेला आहे. आणि ही जे आकार आहे आता फिश आकार द्यायचा, हे पहा अशा प्रकारे हा फिश आकार आपल्याला इथे मिळवायचा आहे. कुठे मिळवायला आपला, जिथे आपला 2चा मार्किंग होतं तिथे, हे पहा अशा प्रकारे हे बाहीची मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे दंड जे आहे ते आपल्याला दंड मोजून घ्यायचा आहे फिटिंग. तर हे 6.5 आहे, तर 6.5चा आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे आणि 6.5 पासून आपल्याला खालती 2 इंच जसं आपण इथे घेतलेलं आहे तसंच घ्यायचं आहे. ही पॉईंट इथे 2 इंच आहे तिथे मिळवून घ्यायचं आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि हे जो आहे तो इथे मिळवून घ्यायचा आहे. हे पाहू शकतात बाहीचा आकार तुम्हाला दिसला असेल. आता हे आपण कट करून घेऊता, कुठल्याच पॉईंटने हा बाहेरचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. ओके, आता ओपन बाही करायची आहे आणि फिश आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हे बाहीची कटिंग झालेली आहे. हे साईडला ठेवून देऊन आता आपण ही कटोरी जी आहे ती वाढून घ्यायची आहे. तर कटोरी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. हे पहा अशा प्रकारे तुम्हाला क्रॉसमध्ये कटोरी जी आहे ती ठेवायची आहे. खालच्या साईडने तुम्हाला जास्त कपडा ठेवायचा आहे, म्हणजे पेपर असो किंवा कपडा असो. इथे तुम्हाला इथे पाव इंच जर शिलाई तुम्हाला काजी बटन पट्टीला लागत असेल तर पाव इंच ठेवायचे आहे, अर्धा लागत असेल तर अर्धा ठेवायचे आहे. खालच्या साईडने तुम्हाला अर्धा 1.5 इंच घ्यायचा आहे किंवा तुम्हाला आहे अशी कटोरी आखून घ्यायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे आखून घेतली, छोटी कटोरी झाली ही. आता इथे 1.5 इंच आहे, 1.5 इंचाला आपल्याला काय करायचं, ही जी आहे ती सरळ भाग झाला, हा झाला आपला सरळ भाग. या साईडने हा सरळ भाग 1.5 इंचाचा हा सरळ झाला. आता आपल्याला याच्यावर अर्धा इंच वर घ्यायचा आहे, याच्यावर अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. अर्धा इंच वरती घेतल्यावर हा पॉईंट असा क्रॉसमध्ये द्यायचा, हा पॉईंट इकडे असा क्रॉसमध्ये. नंतर ही जी छोटी कटोरी आहे आपली तयार किती आहे, 6. 6चा मध्य करायचा आहे आपल्याला 3. 3 पासून तुम्हाला खालच्या साईडला 1.5 इंच सरळ खाली घ्यायचं आहे, हे अशा प्रकारे. आणि इकडे आपण हे पाव इंच घेतलेला आहे. तर आपल्याला ही काजी बटन पट्टीला किती लागते, इथे 4.5ची पट्टी असते, म्हणजे इथे तुम्हाला दाखवते. ही जी आहे ती भाग आपला कटोरीचा किती येतो, 4.5 पर्यंत कंपल्सरी येत असतो. तर हे पहा 4.5 आलेला आहे. तर 4.5 मध्ये आपल्याला क्रॉस पट्टीला अर्धा इंच लागतं, वरच्या गळ्याच्या साईडला गोट बसवण्यासाठी पाव इंच लागतं. टोटल 0.75 इंच आपण घ्यायचं आहे वाढून. तर इथे आलेला आहे. इथल्या पॉईंटपासून आपण किती घेणार आहे, 4.5 आणि पाव 5.25, 5.25 वर इथून मार्किंग करायचं आहे, इथून वरती घ्यायचं आहे, म्हणजे हा गळ्याचा आकार आपल्याला गोलमध्ये देता येतो. इथून घ्यायचा आहे अर्धा इंच, हे पहा अर्धा इंच घेतलं. तसंच आपल्याला ही जी पॉईंट आहे ती ही कटोरी मी कशी वाढवायची हे तुम्हाला म्हणजे गोल आकार बऱ्याच जणींना जमत नाही, तेही मी सांगितलेलं आहे. याचा सेपरेटही व्हिडिओ टाकलेला आहे स्पेशल, की कटोरी कशी छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी करायची याचाही व्हिडिओ टाकलेला आहे. आता इथून काय करायचं आहे आपल्याला की ही आता इथे अर्धा घेतलेला आहे, तर इथे अर्धा आणि एक रेषा घ्यायचा आहे. नंतर इथल्या पॉईंटला घ्यायचा आहे 0.75 पॉईंट, इथे घ्यायचा आहे 0.75 आणि एक रेषा, नंतर इथे एक येणार आहे, इथे सव्वा म्हणजे 1 आणि एक रेषा, इथे येणार आहे 1.25, नंतर इथे येणार आहे 1.25 आणि एक रेषा, इथे येणार आहे 1.5. म्हणजे अशा प्रकारे हे आपण छोटी कटोरीपासून मोठी कटोरी अशी पॉईंटने वाढून घेत असतात. हे पहा अशा प्रकारे. आता इथला पॉईंट जो आहे तो आपल्याला हा इथे मिळून घ्यायचा आहे आणि हा पॉईंट ही आपल्याला इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा, ओके, ही झाली आपली मोठी कटोरी. आता आपल्याला काय होतंय, तर हे याच्यावर मार्किंग होय नाही. आता आपल्याला इथे 1.5 इंचाचा टक्स लागत असतो इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने. नंतर उभा टक्स जो आहे तो 40 छातीला आपल्याला 3चा घ्यायचा आहे. कितीचा घ्यायचा आहे, 3चा. हे अशाच पॉईंट इथे मारून घ्यायचे आहेत.
ओके, आता इथला जो पॉईंट आहे आपला, हे जे आहे कटोरीचा हे पॉईंट, हे आणि हे पॉईंट व्यवस्थित आला का परफेक्ट ते चेक करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे एकदम ॲक्युरेटमध्ये हा पॉईंट आला आहे. फक्त आपला इकडे सर्कल आहे ही पॉईंट, तर असा तुम्हाला व्यवस्थित चेक करून घेऊन इथे पॉईंट घ्यायचा आहे इथे, आणि हे पॉईंट इथे मिळून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट बसते. हे अशा प्रकारे. ओके, आता हे आपण कट करायचं. इथला पॉईंट आपला 5.25 आहे आणि इथे आपलाही छोट्या कटोरीचा आहे, तर इथून आपल्याला हा पॉईंट इथे असा गोल आकारमध्ये देऊन घ्यायचा आहे. हे पहा, इथे जर घेतलं तर ही छोटी कटोरी होणार आहे आपल्या गळ्याचा आहे तो. आता हा पूर्ण आपण बाहेरचा जो राऊंड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि माझे ज्यांना पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर आपल्याकडे तेही अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे आहेत त्यांनी खाली स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपली ही कटोरी तयार. हे पहा, आता परफेक्ट आपली ही कटोरी झालेली आहे. आता इथून काय केलेलं आहे आपल्याला हे चेक करून पाहायचं आहे की ह्या साईडने तुम्हाला 6ची कटोरी आहे आपली, तर 3 इंच आपल्याला इकडच्या साईडने लागतं. किती किती लागतं म्हणजे तयारसाठी आपल्याला 3 इंच इकडं घ्यायचं आहे 1.5 पासून, आणि इकडच्या साईडने 3 इंच इकडं घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कपडा राहिला इथं पट्टी जॉईंट करायला आपल्याला इथे अर्धा इंच जरी कपडा राहिला असला तरी पण चालतं. या साईडने हे अर्धा इंच राहिलेला आहे, किंवा तुमच्या कोणी एक्स्ट्रा थोडं जास्त असेल तर इथूनच फक्त इतकाच कट करायचा आहे, बाकीचं कुठंच कट करायचं नाही. म्हणजे आपल्याला हे सेम अर्धा इंच अर्धा इंच दोन्ही साईडने मिळून जातं. आणि ही छोटी आपली छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी आणि आकारही पाहू शकतात, ह्या 40 छातीची कटोरी आहे. ही अशा प्रकारे आपण कटोरी जी आहे ती वाढून घेत असतात. तर अशा प्रकारे हा ब्लाऊजवरून मापे घेऊन आपण कशा प्रकारे पेपर कट करायचं असतं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडली का हे नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. तुमचा जे काही प्रश्न आहे किंवा तुम्हाला जे साईज पाहिजे आहे त्याच्यावरही तुम्ही सांगू शकतात की आम्हाला या साईजचा पेपर पॅटर्न कटही दाखवा म्हणून, तेही तुम्हाला दाखवून मी. तर हे आपण म्हटलं होतं मी की हेही कट करून दाखवून तुम्हाला लगेच ब्लाऊज जो आहे तो. तर आता ह्या व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होत आहे, त्याच्यासाठी आपण इथेच थांबवत आहेत. हे जे आहे ते पार्ट 2 मध्ये येईल, हे आहे आता पार्ट 1 मध्ये जाईल आणि ह्या कटिंगचा जो आहे तो मी पार्ट 2 त्याचा शूट करून तुमच्यापर्यंत आणेन. तर चला मैत्रिणींनो, भेटू त्या पार्ट 2 मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.